नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या या आपल्या संक्रांती स्पेशल भागामध्ये मी रमा रुपमान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल का आज आपण संक्रांतीविषयीचा हा एपिसोड बनवलेला आहे. तर आपण वाण काय देऊ शकतो संक्रांतीमध्ये ह्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला काही आयडिया देणार आहे, जे मला काय काय आयडिया सुचल्या होत्या किंवा मी आधी काय वाण म्हणून गोष्टी दिल्या होत्या आणि माझ्याकडे ज्या काही छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या सुद्धा जर कोणाला वाण म्हणून द्यायच्या असतील तर त्यांना काहीतरी आयडिया मिळावी म्हणून हा आजचा एक स्पेशल भाग मी बनवला आहे. त्याशिवाय सुगड म्हणजे जे सुगडाची आपण पूजा करतो संक्रांतीमध्ये तर ती कशी करायची त्याबद्दल सुद्धा मी थोडीशी माहिती आजच्या भागामध्ये देणार आहे. आणि तिसरी स्पेशल गोष्ट म्हणजे आज मी तुम्हाला माझ्याकडे जे रांगोळीचे साचे आहेत ते सुद्धा दाखवणार आहेत आणि त्या साच्यांचे फायदे आणि तोटे हे सुद्धा तुम्हाला आज सांगणार आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे माझ्याकडे जी देवांची वस्त्र आहेत त्याचं कलेक्शन. तर आजचा भाग हा खूप स्पेशल असणार आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज एक्सप्लोअर करून दाखवणार आजच्या भागामध्ये. तर आजचा भाग हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया ज्या माझ्याकडे छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपण वाणामध्ये जर कोणाला द्यायच्या असतील तर त्याबद्दल आपण बोलूयात. तर आताच मी गेले होते स्वतःसाठी, मी गेले होते एका शॉपमध्ये वाण घेण्यासाठी. तर ह्यावेळी मला काहीतरी पितळेच्या गोष्टी द्यायच्या होत्या, तर तेच विचार घेऊन मी गेले होते. तर त्याबद्दल तुम्हाला एक छोटंसं एक मी सेट दाखवते. तर हा आहे तो सेट, बघू शकता तुम्ही. त्याच्यात एक छोटी प्लेट आहे, दोन वाट्या आहेत आणि एक ग्लास आणि एक चमचा आहे. तर तुम्ही म्हणाल हा एवढूसा काय आपण ह्याचा यूज आहे, तर हे आपण जेव्हा देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हा पाणी ठेवण्यासाठी, परत साखर ठेवायची असेल, अजून काहीतरी तुम्हाला खीर ठेवायची असेल तर त्याच्यासाठी हा छोटा सेट खरंच खूप चांगला आहे. आता सुद्धा आपण जेव्हा संक्रांतीला देवाला आपण साखर फुटाणे ठेवणार आहोत, तिळाचा लाडू ठेवणार आहोत, तेव्हा सुद्धा हे खरंच खूप उपयोगी आहे. किंवा हळद कुंकू सुद्धा तुम्ही या छोट्या दोन वाट्यांमध्ये ठेवू शकता. तर हा खरंच मला खूप आवडला. तर एकशे तीस रुपये हे ते सांगत होते, पण मी डझन घेतले म्हणून त्यांनी मला शंभर रुपये करून दिले होते. तर हा खूप मस्त असा सेट आहे, तर तो पण तुम्ही ट्राय करू शकता. दुसरं म्हणजे माझ्याकडे दुसरा जो सेट आहे त्याच्यामध्ये हा जरा मोठा ग्लास येतो आणि एक प्लेट आहे, पण ती प्लेट आता मी ह्या थाळीमध्ये ठेवले. तर ही थाळी मी तुम्हाला दाखवूनच देते. तर ही जी मोठी तुम्हाला जी प्लेट दिसते ना, ही ती प्लेट आहे. तर काही जण याला सुगड म्हणतात, तर काही जण सुघट म्हणतात. तर मी तुम्हाला दाखवते की काय काय गोष्टी आपण या सुगडामध्ये पुजतो, ते पुजताना ठेवाव्या लागतात. तर हे आहेत वाटाणे, गाजर, ऊस, बोरं, हे आहेत चणे, शेंगा, ह्या शेंगा, आणि त्याशिवाय आपल्याला लाडू. आता माझ्याकडे ह्याच्यात मी आता लाडू काढले नाहीत कारण चिकट होऊन जातील ते. तर तिळाचे लाडू, रेवड्या आहेत आणि तिळगुळ, आणि त्याशिवाय गव्हाच्या लोंब्या. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सुगडामध्ये पुजताना ह्या पाच गोष्टी ठेवायच्या असतात. तर काही ह्याच्यात काही गोष्टी भाज्या पण ठेवतात, पापडी ठेवतात. तर त्या सुद्धा तुम्हाला तुमच्याकडे ज्या आताच्या आपण जी भोगीची भाजी बनवतो त्यामध्ये ज्या ज्या आपण भाज्या घालतो त्या सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ऍड करू शकता म्हणजे ठेवताना. तर काही जण पाच छोटे लाल रंगाचे सुगड पुजतात, तर काही जण सट पुजतात. सट म्हणजे एक मोठं सुगड खाली असतं आणि वरती छोटं सुगड असतं, त्याला हे असं. तर मी सटच पुजते हा असा. तर जेव्हा तुम्ही ह्याची पूजा करणार असाल तर ह्याला आपण सूत पाच वेळा गुंडाळून घ्यायचं असतं आणि त्याच्यानंतर हळद कुंकवाची बोटं ह्याच्यावर पाण्याने, जर पाण्याचा तुम्ही हात केला तर पटकन ती बसतील छान व्यवस्थित, नाहीतर सुक्या ह्याने केली तर थोडीशी अशी अस्पष्ट होतात ती. तर ओली करून जर तुम्ही लावली तर मस्त ह्याच्यावरती ती उठून दिसतात काळ्या काळ्या सुगडावरती आणि लाल सुगडावरती. आणि दोघांनाही, दोन्ही या सुगडांना पांढरं सूत छानपैकी पाच वेळा वेढा मारून घ्यायचा, त्याचा हळद कुंकू लावून घ्यायचा. आणि हे आता मी जे तुम्हाला जे साहित्य दाखवलं ते सगळं दोन्ही सुगडांमध्ये मस्तपैकी ठेवून त्याच्यावरती छोटी पणती ठेवायची, म्हणजे झाकून ठेवायचं आपण त्याला. आणि जर वस्त्र असेल तर वस्त्राने सुद्धा तुम्ही झाकू शकता. तर ही अशी एकदम साधी आणि सोपी पूजा आहे. पण ह्याचं जर तुम्ही कारण जर विचाराल मला का आपण असं का करतो, तर हा जो हंगाम असतो ह्याच्यामध्ये हा निसर्गाशी निगडीत असा हा सण आहे असं मला खूप वाटतं. आपला वटपौर्णिमा म्हणा, मकर संक्रांती, हे दोन्ही सण आपल्या निसर्गाशी जोडणारे आहेत. कारण ह्या वेळी आपण इव्हन मार्गशीर्षचा जो गुरुवार आपण पुजतो तेव्हा सुद्धा आपण पाच झाडांच्या फांद्या, त्यांची पानं आणतो. तर का आणतो? कारण ती आपण निसर्गाशी पुन्हा एकदा कनेक्ट करत असतो या सणाशी. आपल्याला पुन्हा हे सण आठवण करून देतात की आपल्याला झाडं ह्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांची वृद्धी केली पाहिजे, पुन्हा जे आपण खातो, शेतकऱ्या शेतकरी जे आपल्यासाठी पिकवतात शेतामध्ये, त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारे असे हे सण आहेत. तर आता जे हंगाम असतात, जसं की आता ऊसाचा हंगाम असतो, अजून हरभरा, हे सगळे आता शेतीमध्ये खूप छान पिकून येते. जर कोकणामध्ये तर तुम्ही जाल तर ते सुगडामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तर ठेवतातच, त्या व्यतिरिक्त ज्या मोहर असलेल्या गोष्टी त्या सुगडामध्ये ठेवतात. म्हणजे ज्या ज्या गावामध्ये ज्या गोष्टी मुबलक प्रमाणात आता शेतीमध्ये ज्याचा हंगाम असतो, ज्या गोष्टी पिकतात त्या गोष्टी त्या सुगडामध्ये ठेवून त्याची पूजा केली जाते, ह्यासाठी की आपल्या घरामध्ये सगळीकडे भरभराट व्हावी अन्नधान्याची, आपल्याला सुखशांती मिळावी आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं. आणि मूळ गोष्ट म्हणजे आपण तीळ, गूळ ह्या सगळ्या गोष्टी आता थंडीच्या दिवसामध्ये का खातो, तर त्या गोष्टींपासून आपल्याला उष्णता मिळते, स्निग्धता मिळते, आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा होतो, बलवर्धक असतात त्या गोष्टी. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा आहार याचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये केला पाहिजे, आपल्या स्वास्थ्य त्याच्यामुळे चांगलं राहिलं पाहिजे. म्हणूनच हा सण आणि ह्याच्यासोबत त्या गोष्टी आपण आहारात खाव्यात म्हणून या सगळ्या भाज्या आपण ह्या पूजेमध्ये सुद्धा वापरतो. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी भोगीमध्ये त्या भोगीच्या भाजीमध्ये त्या, त्या गोष्टींची भाजी बनवून आपण खात असतो. तर आपल्या प्रत्येक सणामागे एक वैज्ञानिक कारण सुद्धा दडलेलं आहे असं मला नेहमी वाटत असतं. आणि मी खरंच तुम्हाला सांगते, मी तुम्हाला नेहमी पूजेच्या किंवा देवपूजा ह्याच्याबद्दलच व्हिडिओ दाखवत असते, कारण मला खरंच आपली जी संस्कृती आहे त्याबद्दल खरंच खूप आदर वाटतं, खूप प्रेम वाटतं. आणि मला नेहमी असं वाटतं की आपल्या आजच्या पिढीकडून हे पुढच्या पिढीला ही सगळी माहिती पुढे गेली पाहिजे, सगळ्यांनी ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजेच आपल्या जी संस्कृती आहे ती टिकून राहील. तर जास्त मी वेळ दवडत नाही, तुम्हाला गोष्टी दाखवते पुढच्या. तर सुगट सुगड आपलं कसं पूजायचं ते मी सांगितलंय तुम्हाला थोडक्यामध्ये. असं काहीतरी होते, तर मी दोन घेतले होते, कारण की मला हे वाती लावायला बऱ्या पडतील म्हणून. तर हे सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला देण्यासाठी. त्याशिवाय हे छोटे पाट बघा, हे मी माझ्या देवारासाठी आणलेले आहेत. पण खरंच ह्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या साईज आहेत. तुम्ही माझ्या देवाराच्या बघा असाल तर हे थोडेसे मार्बलचे आहेत. तुमचं जर बजेट जास्त असेल आणि तुमच्याकडे लिमिटेड जर स्त्रिया येणार असतील तर त्यांना वाण देण्यासाठी हा खरंच खूप छान मार्बलचे पण हे जे पाट आहे ते पण खूप छान ऑप्शन आहे. अमेझॉनवरती उपलब्ध आहेत, कारण मी चेक केलं होतं तर मला वाटतं एकशे तीस रुपये काहीतरी, एकशे पन्नास रुपये असं काहीतरी त्याची प्राइस आहे. तर हा हे लाकडी पाट, याशिवाय हे सुद्धा पाट एक उत्तम पर्याय आहे. ह्याच्यापेक्षा एक मोठी साईज आहे, म्हणजे मी ते स्वामींच्या स्वामींच्या आसनासाठी मी वापरते, तर ते सुद्धा तुम्ही एक ऑप्शन तुमच्यासाठी हा असू शकतो.
त्या शिवाय मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की आपण नेहमी बऱ्याच स्त्रिया कडधान्य देतात किंवा अजून म्हणजे काही पावडर म्हणा, मसाले म्हणा किंवा तुम्हाला मी सांगते मी तर एक साबण ह्या अशा म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी आपल्याला रोजच्या जीवनात ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्याच आपण वाण म्हणून देऊ शकतो. पण तुम्हाला एक अजून एक मस्त मी गोष्ट दाखवते जी मी मला वाटतं पाच सहा वर्षापूर्वी एकदा हळदी कुंकूला दिली होती आणि खरंच मला ती गोष्ट पाहिली की मला माझ्या आत्या सासूंची आठवण होते, कारण त्यांनी मला ही आयडिया दिली होती. ती काय आहे तर ती आहे चहाची गाळणी. कारण आपल्याकडे सगळ्या गोष्टी असतात, आपल्याला त्या परत रिपीट झाल्या तर आपल्याला त्याचा कंटाळा येतो, पण चहाची गाळणी ही अशी गोष्ट आहे ही खराब होतेच आणि आपल्याला लागतेच. तर हा पण एक छान पर्याय आहे. ही स्टीलची मी खूप चांगल्या क्वालिटीची घेतली होती, आता मला प्राइस नाही आठवत, पण हा पण खूप छान पर्याय आहे. त्यानंतर दुसरा आहे ती म्हणजे आपण उपास करतो किंवा पूजा करतो तेव्हा आपल्याला ही मूद लागते. तर ही भातासाठी म्हणून थोडी मोठी मूद घेतली होती आणि ह्या छोटी शिऱ्यासाठी. तर ह्या दोन मुदी आहेत माझ्याकडे. मला वाटतं ह्या पण अशाच तीस चाळीस रुपयाच्या काहीतरी आहे. ही छोटी मला अजून अजून स्वस्त असेल असं वाटतं, मला नक्की प्राइस नाही आठवत, पण हा सुद्धा उत्तम पर्याय आहे. ह्याच्यामध्ये अजून मोठी साईज पण मिळत असेल, पण तेव्हा ह्या दोनच उपलब्ध होत्या त्या शॉपमध्ये म्हणून घेतल्या होत्या. तर हा पण एक खरंच युनिक आहे आणि सगळ्यांच्याच घरात असतंच असं नाही, तर हा पण एक चांगला ऑप्शन आहे वाण देण्यासाठी. दुसरं मी तुम्हाला दाखवते, जेव्हा आपण कापुराची आरती करतो तर आपल्याला आपण तांबणामध्ये ठेवलं तर पूर्ण तांबणच काळं होतं. तर हे छोटं तांब्याचं माझ्याकडे असं भांड आहे. तर आम्ही जेव्हा आमच्या तांबणामध्ये गणपतीला आरती करतो तेव्हा हे छोटं ठेवून त्याच्या तांदूळ ठेवून मग आरती करतो. तर हा पण एक हे तांब्याचं छोटं भांड पण एक चांगला पर्याय. त्याशिवाय हे आता हे मी आता क्लीन नाही केले म्हणून थोडंसं काळपट दिसते तुम्हाला. ह्याच्यामध्ये मोठ्या साईज येतात, ही सर्वात छोटी साईज मी घेतली होती. ह्याच्यामध्ये पण हे तांब्या आणि भांड आहे बघा. तर हे तुम्ही देऊ शकता कोणालाही. पण हे सुद्धा आपण देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो, पूजेसाठी ठेवू शकतो. तर हे पण कोणाच्या तरी पूजेच्या साहित्याला मदत होईल आणि कोणाच्या तरी देव्हाऱ्यामध्ये जर त्यांनी ठेवलं तर आपल्याला खरंच कोणाच्या पूजेमध्ये आपली गोष्ट ठेवली तर आपल्याला असा आनंद मिळतो. त्याशिवाय हा अजून एक दिवा आहे, ह्याच्यामध्ये एक छोटी साईज पण मिळते. असे दिवे पण तुम्ही देऊ शकता. स्टील स्टील पण एक छान पर्याय आहे, कारण हे कसं आहे तांब्या पितळेचे जे आपण दिवे दिले तर ते क्लीन करायला खूप म्हणजे आपल्याला त्रास पडतो. तर स्टीलचे पण हे असे दिवे फुलवाती ठेवण्यासाठी देऊ शकतात. अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवते, तर ह्या बघा तांब्याच्या अशा पणत्या आहेत. तर हा सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. त्या पितळेच्या आहेत.
ह्या पण एका वर्षी मी दिल्या होत्या. ह्या मला माहित नाही कारण ह्या आमच्या घरात खूप वर्षांपासून आहेत, तर ह्या मिळत असतील आता, तर तुम्ही बघू शकता मिळत असतील. कितीला मिळतात मला माहित नाही, पण तुम्ही चेक करू शकता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे. त्याशिवाय अजून एक ते म्हणजे रांगोळीचे साचे. रांगोळीचे साचे हा सुद्धा एक खूप छान उत्तम पर्याय आहे वाणासाठी. तर हे बघा, हे मोठे साचे आहेत, असे वेगवेगळे. हे तुम्हाला उलट दिसेल दिसत असेल, पण याच्यावर ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे, महालक्ष्मी प्रसन्न, मग देवीची पावलं आहेत, गोपद्म आहेत. हे नेहमी तुम्ही माझी जेव्हा रांगोळी बघता त्याच्या खाली मी नेहमी ठेवलेलं असतं, मला स्वामी समर्थ खूप आवडतं. आणि ह्याच्यावर तुम्ही बघाल तर स्वामींचा चेहरा सुद्धा आहे, कुलस्वामिनी, म्हणजे वेगवेगळ्या अ, देवांच्या नावाचे हे आहे साचे, कुलस्वामिनी प्रसन्न आणि श्री गणेशाय नमः. तर माझं हे अनायासे तुम्हाला कलेक्शन पण दाखवून झालं. तर हे माझ्याकडे एवढेच आहेत, प्लॅस्टिकचे आहेत हे. आणि मी आता लाकडी साचे मागवले होते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, पण मी वापरले नाही आहेत. पण मला त्यांची जर मी ते पाहिले तर मला असं वाटतं की प्लॅस्टिकच्या साच्यांपेक्षा लाकडी साचे हे खूप चांगले आहेत, त्यांची क्वालिटी पण मला चांगली वाटते. तर तुमचं बजेट, मी पुन्हा एकदा बजेट का बोलते, कारण लाकडी साचे हे प्लास्टिकच्या साच्यांपेक्षा महाग आहेत. प्लास्टिकचे साचे तुम्हाला पन्नास साठ रुपयाला मिळून जातील, पण जे लाकडी साचे त्याला शंभरच्या वरतीच असतात त्याची किंमत. तर तुम्ही बल्कमध्ये घेतलं तर मे बी तुम्हाला कमी करून देतील रेट. पण हे मी ऑनलाईन मागवले होते आणि तेव्हा मी दोन तीनच असे तीन चार असे मागवले होते, पण ह्याची क्वालिटी चांगली म्हणून मी अजून तीन चार मागवले, पण ते अजून आले नाहीत. म्हणजे हे जे चार आहेत ते मी तुम्हाला नक्कीच आता दाखवते. तर हे साचे जे येतात ना, तर त्या एका बॉक्समध्ये चार येतात, तर त्यांचं असं काहीतरी असतं वजनावरती. तर मी चार म्हणून मागवले होते आणि ताईने मला सांगितलं होतं, म्हणजे मी काढले पण नाहीयेत बघा, तुमच्या समोरच उघडते. तर हा गजानन महाराजांचा आहे, मी असं दाखवते म्हणजे तुम्हाला ते सरळ दिसेल. गणगण गणात बोते. हा कुलस्वामिनी प्रसन्न आहे, ह्याच्या लिहिलंय कुलदेवता प्रसन्न. आणि हा माझ्या गुरुदेव दत्तांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हा दत्तगुरूंचा आहे. तर असे हे चार साचे होते. अजून पण मी दोन तीन मागवले आहेत, तर ते अजून आले नाही आहेत. तर हा पण खूप छान पर्याय आहे. माझ्या आईला <laughs> खरं तर खूप खूप आवड आहे आणि तिलाच ह्याच्यातले दोन मी देणार आहे. तिला खूप आवडतात, तिच्याकडे रांगोळीच्या साच्यांचं, म्हणजे तिच्याकडे प्लास्टिकचे, तिच्याकडे खूप कलेक्शन आहे, पण हे असे तिच्याकडे नव्हते, तर यातले तिला मी दोन गिफ्ट म्हणून देणार आहे माझ्याकडून.
अजून एक ऑप्शन आहे ते म्हणजे हे तामण स्टीलचं. हे बघा, पितळेचं ता-, तांब्याचं सगळ्यांकडेच असतं, स्टीलचं कोणाकडे नसतं. पण हे पटकन हँडी होतं, कारण आता आपल्याला काहीतरी पूजा करायची आहे, फुलं ठेवायची आहेत, तर ते घासत बसायला आपल्याकडे वेळ नाही, तर हे पटकन घेतलं, पूजा केली, म्हणजे ज्यांच्या जेव्हा आपल्या वेळेला पटकन कामी येतं असं मला वाटतंय. त्यामुळे स्टील हा स्टीलचा ताम्हण एक उत्तम पर्याय आहे. माझा तुम्ही जर माझ्यासारखे धूपप्रेमी असाल तर हा फूल नावाचा एक ब्रँड आहे आणि ह्यांचे खरंच इको फ्रेंडली आहेत, कारण काही काही धूप लावले ना आपण तर खोकला येतो, डोळ्यात जळजळ होते, तर असं काही होत नाही. हा मला माझ्या बहिणीने गिफ्ट दिला होता आणि मी खरंच ट्राय केलं. मी तुम्हाला दाखवते हा बॉक्स ओपन करून की कसा असतो. हे बघा, याचं पॅकिंग किती छान आहे आणि हे काहीतरी अं, फुलां जी सुकलेली आपली फुलं वगैरे असतात ती वाया न घालवता हे त्याच्यापासून हे बनवतात. त्याच्यात वेगवेगळे फ्लेवर असतात त्यांचे. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ते असे धूप असतात. तुम्ही वापरले म्हणून क्वांटिटी तुम्हाला कमी दिसते. तर हा काहीतरी नागचंपा फ्लेवर आहे. तर बरेच काय काय आहे. आणि ह्यांच्या उदबत्ती आणि बऱ्याच गोष्टी ह्यांच्या उपलब्ध, ह्यांच्या तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. खूप ह्यांच्या काही काही अशा देवपूजेच्या गोष्टी फुल ब्रँडच्या आहेत. तर हा काहीतरी एकशे पंचेचाळीस रुपयाला याच्यावर किंमत लिहिलेली आहे. त्या दोन्हीची मला माहित नाही, पण एकावर तरी एकशे पंचेचाळीस दिलेली. बरं. आणि त्याच्यामध्ये ना असं भांड सुद्धा येतं. हे बघ, त्याच्यामध्ये हे असं भांड, आता हे ते त्यातलं आहे, तर त्याच्याबरोबर एक छोटं भांड पण येतं धूप जाळण्यासाठी. तर हे पण एक छान आहे. दुसरं म्हणजे आपला नेहमीचा धूप, अं, हा चामुंडेश्वरी, ह्याचा वास मला खूप आवडतो. मला स्वतःला पर्सनली खूप आवडतो आणि ह्याने काही डोळ्यात जळजळ वगैरे काही होत नाही. काही वेळा मी असे लोकल घेऊन बघितले धूप, त्याने खरंच त्रास होतो. आणि त्याच्यामध्ये अजून एक येतात कप धूप म्हणून, ते पण तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यासाठी मग परत कापूर त्याच्यावरती जाळावा लागतो. पण हे दोन आहेत, हे डायरेक्ट तुम्ही जाळू शकता. त्याच्यानंतर अजून तुम्हाला रांगोळीच्या साच्यांमध्ये मी सांगते. आता हा पण मला गिफ्ट दिला होता कोणीतरी, त्याच्यामुळे मला माहित नाही हे कुठे मिळतात असे. मला तरी मी शोध शोधायचा प्रयत्न केला, अशा प्रकारचा डब्बा आणि ह्याला कव्हर होता, तर त्याचा आता मला कव्हर नाही सापडत आहे. पण ह्याच्यावर ना किंमत शंभर रुपये दिलेली आहे. हे वारांच्या रांगोळ्या आहेत. हा पण खूप छान पर्याय आहे जर तुम्ही कमी लोकांना बोलावणार असाल तर. हे बघा, तुम्हाला मी दाखवते वारांच्या रांगोळ्या. प्रत्येक वार त्याच्यावर लिहिलेले आहेत. हा गुरुवार आहे बघा, शनिवार, असं.
सोमवार असं. तर हे प्रत्येक वाराच्या ह्याच्यावर नावं असतात आणि तुम्ही हे वापरू शकता, म्हणजे देऊ शकता. स्वतः सुद्धा तुम्हाला घ्यायचे असेल तर हे खरंच छान आहे. प्रत्येक दिवशी देवाऱ्यासमोर त्या वाराची तुम्ही रांगोळी काढू शकता. आणि कोणाला तुम्हाला जर हे वाण म्हणून द्यायचं तरी पण हा छान एक सुंदर पर्याय आहे. त्यानंतर हे छोटे आहेत, हे छोटे रांगोळीचे साचे आहेत माझ्याकडे. पावलं आहेत, हे गोपद्म आहेत, लक्ष्मीची पावलं, पुन्हा लक्ष्मीची पावलं आहेत माझ्याकडे. हे गणपती बाप्पा आहेत. लक्ष्मीची पावलं मी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये घालते, की आपल्याला लागतातच दिवाळीत वगैरे. हा कलश आहे. आणि हे तर मला वाटतं वीस वीस पंचवीस रुपयाला काहीतरी मिळून जातील तुम्हाला. हे बल्कमध्ये येतात तर अजून कमी होऊन जातील. हे मी कुठून घेतले हे पण तुम्हाला सांगते. जांभळी नाकाला, ठाण्याला जो जांभळी नाका आहे तिथे गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या समोरच एक माणूस बसतो, हे रस्त्यावरच घेऊन बसतो हे साचे. तर मी तिथून घेतले होते. तर हे जे मोठे मी तुम्हाला प्लॅस्टिकचे दाखवले आणि ते आणि हे छोटे, हे सगळे मी तिथूनच घेतले होते. तर तुमच्या इथे जिथे देवपूजेचं साहित्य मिळतं तिथे किंवा अजून कुठे मिळत असेल तर तुम्हाला हा सुद्धा एक छान उत्तम पर्याय आहे, तुम्ही बघू शकता. किंवा मग जांभळी नाक्याला तुम्हाला येणं शक्य असेल तर तिथे येऊन घेऊ शकता. हे ही सुद्धा एक आहे गाय वासराची, वसुबारसच्या दिवशी सुद्धा कामी येते. आणि ही बाप्पाची थोडीशी मोठी साईज वाली आहे साचा. तर हे एवढे तुम्हाला मी ऑप्शन दाखवले. तर तुम्ही तुम्हाला ह्याची थोडी मदत झाली असेल असं मला वाटतं. आणि आज आता जे तुम्हाला सांगितलं होतं त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे माझ्याकडे असलेले वस्त्र जे मी देवांना हे इथे देवाऱ्यामध्ये घालते त्याचं कलेक्शन. तर तुम्ही बघितलं असेल की मी जरी वेगवेगळे वापरत असेल तरी पण कलर कॉम्बिनेशनचा विचार केला पाहिजे. दोन्ही कॉन्ट्रास्ट कलर जर तुम्ही घ्याल ना तर ते छान उठून दिसतं. तर किती जण तरी जण मला खूप कमेंट्स मध्ये छान वाटतो ताई तुझा देवारा, पण त्याच्यासाठी पण आपल्याला मेहनत करावी लागते. म्हणजे एकतर ते पांढरा असल्यामुळे स्वच्छ करणं आणि तुम्ही हे जेव्हा वस्त्र ठेवता तेव्हा ती कॉन्ट्रास्ट कलरमध्ये घेणं हे खूप महत्वाचं आहे, म्हणजे छान उठून दिसतात. तर मागच्या वेळी मी इथे ग्रीन वापरला होता, तर इथे मग म्हणून मी कलरफुल असं पिंक कलरचं वापरलं होतं. तर बाकीची तुम्हाला मी पटपट दोन तीन आहेत नवीन घेतली आहेत ती दाखवते. तर हे दोन छोटेसे ना तुम्ही दिव्याच्या खाली ठेवू शकता, किंवा तुम्हाला आता हे कशी सुगडाची पूजा ही काय खूप मोठी मांडणी असते, छोटीशीच असते, तर ते त्या अशा गोष्टी ठेवण्यासाठी सुद्धा ह्या अशा प्रकारच्या वस्त्रांचा खूप उपयोग होत होता. हे दोनचा सेट आहे माझ्याकडे.
तर हा देवाऱ्यामध्ये मी काय काय वस्त्र ठेवते बघा. हा माझ्याकडे ग्रीन आहे तर पर्पल, असं मी कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनच करूनच तुम्हाला दाखवते, म्हणजे कसं तुम्हाला पण इझी पडेल. ग्रीन असेल तर त्याच्यासोबत तुम्ही रेड, येल्लो असे कॉम्बिनेशन घेऊ शकता, डार्क पिंक. आता हा डार्क जांभळा घेतलाय मी. आता हे माझ्याकडे ना खणाचं कापड आहे, खूप सुंदर आहे. तर ह्याच्याबरोबर मी रेड कलरचं ठेवते, डार्क रेड स्वामींच्या इथे, मग ते जास्त उठून दिसतं. हे पण खूप छान आहे. म्हणजे मी ब्लाऊज पीस काय करते, काही साड्यांमधले आपण जर वापरणार नसू तर ते फेकून न देता, इकडे तिकडे न टाकता मी देव्हाऱ्यासाठी त्याचा वापर करते. आणि सगळ्याच वेळी काही नवीन घेणं शक्य नसतं आपल्याला. हा आपण एका साडीतलाच आहे, त्याच्यावरती वेगळा त्या साडीवरती ब्लाऊज होता म्हणून मी हा कट केला आणि हे देवपूजेसाठी वापरते. पण त्याच्यावरती हे जांभळं आपण यूज करू शकतो. स्वामींना मग मी ही वेगळं घालते त्याच्या खाली. दुसरं मी एक ना लक्ष्मीपूजनाचा त्यांनी माझा शॉर्ट्स मध्ये व्हिडिओ पाहिला असेल. हे टेबल रनर आहे, हे मी अमेझॉनवरून मागवलं होतं. हे पण खूप छान वाटतं. मी काही पूजा करते ना तेव्हा तो मागे वगैरे पाट वगैरे लावते, त्याच्यावर मी असं सोडते, तर खूप सुंदर वाटतं. पण ह्याचा खरा उपयोग टेबल रनर म्हणून केला जातो. तर हे टेबल रनर्स पण खूप छान असतात. तुम्ही टेबलासाठी, टेबलावरती काही पूजा मांडणार असाल त्याच्यावरती पण ठेवायला खूप छान. आणि ह्याची डिझाईन ऍक्च्युली खूप छान आहे बघा, कमळ असल्यामुळे अशा पूजांना खूप मस्त वाटतात. त्यानंतर तर हे अजून एक आहे ब्लू रंगाचं खणाचं. माझ्याकडे खणाचे कापड खूप आहे कारण मला खण खूप आवडतो. आणि ही छोटी छोटी ही मी पन्नास पन्नास रुपयाला घेतली होती. हे माझे जे राधाकृष्णाचा सेट आहे तिथे मी ठेवते. हा बघा, हा ब्लू आहे काय, हा थोडासा जास्त डेकोरेटिव्ह आहे, मोरपीस आहे म्हणून याच्यावर साठ ही साठ रुपयाला पडलं होतं मला. मस्त वाटतात हे पण. हे पण पन्नास रुपयाला येल्लो रंगाचं बघा किती छान आहे, याच्यावर डिझाईन किती सुंदर आहे. आणि हे मला खरंच खूप आवडलंय. त्याच्यावर मोत्याची काम केलेलं आहे, लेस लावली आहे मस्त. तर ही अशी काय काय माझ्याकडे वस्त्र आहेत ज्याने देवपूजेमध्ये मला मदत होते. हे बघा, हे मी आता नवीन घेतलंय. हे आता मी काहीतरी चांगलं हे असेल त्या दिवशी घालीन देवांना. हा पर्पल आहे आणि त्याच्यावरती हा दुसरा ब्लाऊज पीस स्वामींसाठी मी वापरतो. तर हे कॉम्बिनेशन बघा, कॉन्ट्रास्ट रंग असल्यामुळे उठून दिसतात. हा बघा, हा रेड, हा रेड जर तुम्ही वापरला तर त्याच्याबरोबर हा येल्लो, त्याला पण बॉर्डर, हा येल्लो हळदी कुंकासारखं अगदी दिसतं मस्त. आणि हा ब्लू जर घेतला, हा बघा हा ब्लू, त्याला पण बॉर्डर आहे. हा ब्लू असा डार्क ब्लू जर तुम्ही घेणार असाल कापड, तर त्याच्याबरोबर ग्रीन रंग जो आपण स्टार्टिंगला पाहिला होता, हा दोन रंगाचं कॉम्बिनेशन मस्त वाटतं.
तर असा हा आजचा माहितीपूर्ण एपिसोड होता. थोडासा मोठा झाला असेल, पण हरकत नाही. तुम्हाला याच्यातून काहीतरी मदतच होईल असं मला वाटतं, काहीतरी हेल्प होईल. वाण मध्ये गिफ्ट आयडिया काहीतरी मिळाला असतील, किंवा जर तुम्हाला माझ्यासारख्या देवाला जर सजवायचं असेल तर कोणतेही कॉन्ट्रास्ट रंग तुम्ही घेऊ शकता. परत जर तुम्हाला रांगोळ्यांचे साचे जर माझ्यासारखे आवडत असतील तर ते मी तुम्हाला दाखवलेत ऑप्शन. आणि अशाच वेगवेगळ्या टिप्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही मला टॉपिक सुद्धा सजेस्ट करू शकता की तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल, तर तसे मी माझे एपिसोड्समध्ये विषय ऍड करत जाईल. तर पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसा मित्रांनो. धन्यवाद.